नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मसाला पुरीची रेसिपी घेऊन आली आहे. ही चार ते पाच दिवस मसाला पुरी व्यवस्थित टिकते. तुम्ही बाहेर कुठे प्रवासाला जाणार असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकदम कमी तेलकट आहे, जास्त तेल पण घेत नाही या पुऱ्या. चला तर मग पटकन बघूया की रेसिपी कशी बनवायची ते. झटपट होते, दहा मिनिटात तुमची मसाला पुरी तयार असते. तर इथे आता मसाला पुरीसाठी लागणारं साहित्य: लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता एकत्र दळून घेऊया. ओबडधोबड दळायचं आहे, जास्त ग्रेव्ही नाही करायची त्याची. आणि त्याच्या मसाला पुरीसाठी इथं दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मसाला पुरी खुसखुशीत येण्यासाठी इथे थोडासा रवा टाकलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा आहे तो हातावर कुस्करून टाकायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण यामध्ये आता इथे जिरा ॲड करणार आहे एक टेबलस्पून, तो पण हातावर कुस्करून टाकायचा आहे, जेणेकरून त्याची टेस्ट लागते पुरी खाताना. हळद टाकायची आहे चवीनुसार. त्यानंतर इथे तीळ टाकू शकता, तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचे तुम्ही नाही टाकले तरी चालेल. लाल तिखट टाकायचं आहे चवीनुसार तुमच्या. त्यानंतर जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये इथे घालणार आहोत. आणि हे सगळे जिन्नस आता व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे पिठाला. हे बघा, इथे आपण तेलाचं मोहनसुद्धा नाही घालणार, तरी पण व्यवस्थित अशा टमाशा फुगणाऱ्या मसाला पुरी तयार हो होतात. ही अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी कुस्करून टाकायची आहे, त्याने स्वाद खूप छान येतो आणि टेक्स्चर पण खूप छान येतं पुरीसाठी. आणि पुरीचं पीठ मळताना घट्टसर पीठ मळायचं आहे, जे आपण रेग्युलर पोळ्यांसाठी मळतो चपातीसाठी तसं मळायचं नाही आहे, थोडंसं घट्टसर मळायचं आहे. जर तुम्ही सैलसर मळा मळलं पीठ तर थोड्याशा पुऱ्या जास्त तेल खातात आणि तेलकट होतात, तर त्याच्यासाठी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं त्यामध्ये आता ह्या गोळ्या पिठाच्या गोळ्यात, आणि मस्त असं एक ते दोन मिनटं व्यवस्थित असं त्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे ते पीठ एकजीव होतं. आणि हे आपण दहा एक मिनटं याला भिजवून ठेवूया, म्हणजे जो रवा यामध्ये घातलेला आहे तो मस्त असा फुगून येतो. हे बघा, झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर त्यातून एक छोटासा गोळा घ्यायचा आहे हातावरती, हे बघा, आणि त्याला पीठ लावून व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तुमची पुरी जर गोलाकार येत नसेल तर टेन्शन घ्यायचं नाही आहे. त्या आकाराची एखादी वाटी किंवा डब्बा असेल छोटासा, जितकी आपण तुम्हाला गोलसर पुरी पाहिजे तितकी, आणि त्या पुरीवर ठेवून आपण त्या आकाराची पुरी तयार करून घेऊ शकता. हे बघ, सो टेन्शन नाही घ्यायचं, गोलाकार आलीच पाहिजे असं काही नाही. तर आपण ह्या जे बाकीचे आहे डब्बा वगैरे त्याच्या साहाय्याने पण आपण गोलाकार आकार त्याला देऊ शकतो. हे बघा, तसंच आपण दुसरा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि त्याची पण एक पुरी आता इथे लाटून बघणार आहोत. हे बघा, अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पिठाऐवजी इथे तेल पण लावू शकता पुरीला.
आणि मी इथे एका डिश आहे छोटी, त्याचा यूज केलेला आहे आणि त्याच्या हे बघा, आणि गोलाकार अशी पुरी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता पुऱ्या तळायला घ्यायच्या आहे. तर सगळ्या पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. सगळ्या पुऱ्या आता इथे तयार करून झालेल्या आहे. मी तेल पहिलेच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल थोडंसं कडकडीत तापून द्यायचं आणि पुरी टाकायच्या आधी थोडासा गॅस कमी करायचा. कंटिन्युअसली असं पुरीला हलवायचं, झाऱ्या वगैरे असेल तुमच्याकडे, जेणेकरून पुरी फुगायला मदत होते. बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म पुरी फुगणार आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तळताना मंद गॅसच ठेवायचा आहे, जास्त गॅस वाढवायचा नाही, तर जळून जातात त्या. हे बघा थोडंसं निथरून घ्यायचं आहे, म्हणजे तेल जास्त लागत नाही आणि तेलकट जास्त पुरी होत नाही. तर आपण दुसरी पण इथे तळून बघणार आहोत. कंटिन्युअसली जोपर्यंत पुरी फुगत नाही तोपर्यंत झाऱ्याने त्याला असं थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. हे बघा कशी टम्म फुगते थोडं थोडं प्रेस केल्याने. मस्त असा कलर आणि टेक्स्चर आलेला आहे. जे आपण साहित्य जे मिरची आणि लसूण कढीपत्ता दळून घातलेला आहे, कोथिंबीर, ते पण मस्त असं त्याच्यावरती दिसत आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.